अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या गुरुमाऊली या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. समर्थांची तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव कृपादृष्टी राहावी हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. ज्याप्रमाणे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की 21 जुलै 2024 रोजी आहे gurupurnima. अनेक स्वामी भक्तांनी आत्तापर्यंतच्या जेवढ्या काही त्यांना सेवा माहिती असतील त्या त्यांनी सुरूही केल्या असतील. काही जणांना काही कारणास्तव सेवा सुरू करायच्या राहिल्या असतील, काही अडचणी म्हणा, आपले मासिक धर्म असतात स्त्रियांच्या त्यांच्यामुळे म्हणा किंवा परगावी गेल्यामुळे म्हणा, अशा काही ना काही छोट्या मोठ्या अडचणीमुळे राहिले असतील. परंतु जेवढ्या काही दिवस तुम्हाला मिळतील, जेवढे काही तास मिळतील, जेवढे काही मिनिटं मिळतील त्यामध्ये प्रत्येकाने काही ना काही सेवा करायचीच आहे. आता ह्या गुरुपौर्णिमेच्या दिवसासाठी कोणी 11 दिवस, 7 दिवस मोजून सेवा करतो, म्हणजे आपण त्या संकल्पयुक्त सेवा करत असतो. परंतु काहींना मोजून सेवा किंवा संकल्पयुक्त सेवा करता येत नाही. अशाचप्रमाणे अनेक सेवा आपण करत असतो. तशीच आज अजून एक मी नवीन सेवा घेऊन आली आहे. ज्यांना काहीच जमत नाही त्यांनी ही एक अजून छोटीशी सेवा करायची आहे. काय आहे सेवा, चला तर मग पाहूयात. परंतु त्याआधी त्याच्यामध्ये काही पाळावयाचे आपले नियम असतात आणि काही अटी असतात. परमेश्वराची कुठलीही सेवा करताना प्रत्येक व्रत वैकल्य आणि प्रत्येक सेवा करताना त्याचे काही नियम असतात, त्याचे काही अटी असतात, त्या आपल्याला पाळाव्याच लागतात आणि त्या पाळल्यामुळे आपल्यालाच त्याचा जास्तीत जास्त फायदा मिळत असतो. पहिली गोष्ट, जर तुम्ही गुरुचरित्र सारामृताचं जर पठण करणार असाल, पाठ करणार असाल, संकल्पयुक्त पाठ करणार असाल तर तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य करावाच लागेल. त्याला पर्याय नाही. खाल्लं की करते किंवा खायच्या आधी करते, अजिबात नाही. तुम्ही जर गुरुचरित्र पारायण करणार असाल तर किंवा गुरुचरित्र सारामृताचे जर पठण करणार असाल, पाठ करणार असाल तर तुम्हाला मांसाहार तुम्हाला वर्ज्यच करावं लागेल. दुसरी गोष्ट, आता बरेच जण म्हणतात की आपण प्रपंचही करायचा आणि परमार्थही करायचा आहे, त्यामुळे ब्रह्मचर्यत्व पाळावं का? पाळलं तर खूप उत्तमच आहे, परंतु नाहीच तर ठीक आहे, काही हरकत नाही. सकाळी उठल्या उठल्या तुम्ही आंघोळी वगैरे करून तुम्ही तुमचं शुचिर्भूत होऊन तुम्ही हे पाठ करू शकता. दुसरी गोष्ट आहे, आता आपण बऱ्याचदा बाहेर वगैरे जातो तर दुसऱ्यांच्या घरी जेवलं तर चालतं का? अन्न ग्रहण केलं तर चालतं का? आता बाहेर जेवणं, बाहेर जेवायला जाणं हा खूप मोठा ट्रेंड आहे सध्या आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये. त्याच्या बाहेरही पूर्वीचे लोक सोबत जाताना स्वतःची पाण्याची बाटलीसुद्धा आपल्यासोबत न्यायची. आता ह्याच्यावरती मी एक नक्कीच व्हिडिओ वेगळा बनवेन, कारण हा विषय खूप मोठा आहे. परंतु मी म्हणेन की आपण जर काही गुरूंची सेवा, काही पाठ करत आहोत किंवा काही पारायणं करत आहोत, तर माझ्या मते आपण बाहेरचं अन्न वर्ज्य केलेलं नेहमीच उत्तम असतं.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
आणि जर नाहीच एखाद्याला शक्य तरी काही अडचण नाही, तुम्ही बाहेरचं अन्न देखील घेऊ शकता.
श्री स्वामी समर्थ.
आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की कुठली सेवा आपल्याला करायची आहे.
श्री स्वामी समर्थ.
कोणतीही सेवा करा, परंतु ती तुम्ही मनापासून करा, विश्वास ठेवून करा.
श्री स्वामी समर्थ.
कोणत्या तरी कामासाठी मला करायची म्हणून करू नका.
श्री स्वामी समर्थ.
तर तुमची पुण्याची शिलकी तुम्हाला वाढवायची आहे. माझे सद्गुरू, माझे स्वामी माझ्यासोबत कायम राहावेत ह्या सेवेच्या निमित्ताने किंवा ह्या सेवेच्या माध्यमातून, म्हणून आपल्याला ही सेवा करायची आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
तर अशी सेवा आपण मनापासून जेव्हा करतो तेव्हा आपल्याला आतून एक समाधान मिळत असतं.
श्री स्वामी समर्थ.
असं काही नाही की सेवा केल्यामुळे कोट्यावधी रुपयांना आपल्या प्रॉपर्टी मिळते, कोट्यावधी रुपयांचे आपण मालक बन, असं काहीसुद्धा नाही आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
पण एवढं मात्र नक्की आहे की तुम्ही जी सेवा करता, तुम्ही जी परमेश्वराची भक्ती करता किंवा तुम्ही जे काही व्रतवैकल्य करता, देवपूजा करता, देवर्चा करता, हे सगळं केल्यामुळे कोट्यावधी रुपयांची प्रॉपर्टीसुद्धा त्या समाधानापुढे फिकी पडते.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
एवढा विश्वास मात्र मी तुम्हाला नक्कीच आज देईन.
श्री स्वामी समर्थ.
तर सेवा आजची अशी आहे की दत्तबावणी. तुम्हाला आज आहे गुरुवार, आजपासून सुरू करा, उद्यापासून सुरू करा, कधीही सुरू करा, परंतु तुम्हाला दत्तबावणी एवढा पॉवरफुल हे दत्तबावणीचं म्हणजे रिझल्ट आहे, प्रचंड सामर्थ्यशाली असे आहे दत्तबावणी आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
52 वेळा जर तुम्ही 52 गुरुवार तो जर दत्तबावणीचं तुम्ही हे करता, कुठलाही संकल्प ठेवून कुठल्याही इच्छेपूर्तीसाठी 52 गुरुवार सलग तुम्ही दत्तबावणी जर वाचत आहात तर तुमची कुठलीच अशी इच्छा राहू शकत नाही जी पूर्ण होणार नाही, अशी कुठलीच इच्छा नाही आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
दुसरी गोष्ट, दत्तबावणी आता ह्या आपल्या 21 जुलै gurupurnima च्या निमित्ताने ही सेवा कशी करायची आहे, तर तुम्हाला दत्तबावणीचे विषम संख्यांमध्ये तुम्हाला पठण करायचे, पाठ करायचे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
कसे करायचे? सकाळी उठायचं आहे, शुचिर्भूत व्हायचं आहे, नेहमीप्रमाणे आपली देवपूजा अर्चा करायची आहे आणि हा जो दत्तबावणीचा पाठ आहे हा तुम्हाला सकाळीच करायचा आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
दुपारी, संध्याकाळी, रात्री, अपरात्री, मध्यरात्री असं काही नाही, फक्त सकाळीच.
श्री स्वामी समर्थ.
मग तुम्ही पहाटे करा किंवा तुमची सगळी 12च्या आतमध्ये तुम्ही कधीही करू शकता.
श्री स्वामी समर्थ.
तर दत्तबावणी किती वेळा वाचायची? तर तुम्ही कमीत कमी कुठलाही 9च्या पुढचा आकडा घेऊ शकता दत्तबावणीचा.
श्री स्वामी समर्थ.
9 वेळा, 11 वेळा, 21 वेळा, त्याच्यानंतर 29 वेळा, 31 वेळा, 41, 51, 101 असे तुम्ही विषम संख्यांमध्ये जितक्या वेळा तुम्ही हे दत्तबावणीचं पठण कराल तितक्या वेळा तुमच्या शरीरातली, तुमच्या घरातली, तुमच्या आजूबाजूची जेवढी म्हणून नकारात्मक ऊर्जा असेल ती सगळीच्या सगळी नकारात्मक ऊर्जा घराबाहेर फेकली जाईल.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
तर ही दत्तबावणी तुम्ही नक्कीच पठण करा.
श्री स्वामी समर्थ.
खूप छान सेवा आहे, छोटासाच आहे दत्तबावणी, काही ओळींचाच आहे, परंतु नक्की पठण करा.
श्री स्वामी समर्थ.
काहीच जमत नाही तरी छोटीशी सेवा करून बघा. अशाच एका नवीन व्हिडिओ सकट आपण पुन्हा भेटूया आहेत.
श्री स्वामी समर्थ.
तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.